जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. दोन हजार तेवीसच्या शंकरदेव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजे सोनल मानसिंग यांना आता दोन हजार तेवीसचा शंकरदेव पुरस्कार देण्यात आला. हा जो पुरस्कार आहे हा त्यांना आसाम येथे झालेल्या एका समारंभात आसामचे राज्यपाल लक्ष्मण आचार्य यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. मित्रांनो, या ज्या सोनल मानसिंग आहेत या एक भारतातील प्रसिद्ध शास्त्रीय नृत्यांगना असून त्या भरतनाट्यम या नृत्यात पारंगत आहेत. त्यांना याआधी एकोणीसशे ब्याण्णव मध्ये पद्मभूषण तर दोन हजार तीन मध्ये पद्मविभूषण या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं होतं. आणि हा जो शंकरदेव पुरस्कार आहे याची स्थापना एकोणीसशे शहाऐंशी मध्ये आसाम सरकारद्वारे करण्यात आली असून यात विजेत्याला पाच लाख रुपये देण्यात येतात. येथे काही महत्त्वाचे लोकनृत्य सुद्धा आपण पाहून घेऊयात. हरियाणा या राज्याचं झुमर हे लोकनृत्य आहे, तर घुमर राजस्थान, गरबा गुजरात, महाराष्ट्राची लावणी, कर्नाटकचं यक्षगान, केरळ राज्याचं कथकली आणि मोहिनी अट्टम, तामिळनाडू राज्याचं भरतनाट्यम, आंध्र प्रदेशचं कुचिपुडी, ओडिशाचं संबळपुरी, आसामचं बिहू, बिहारचं कजरी, तर उत्तर प्रदेशचं नोटंकी हे लोकनृत्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन, चौथ्या संयुक्त राष्ट्र महासागर परिषदेचं आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? तर आता ही जी चौथी संयुक्त राष्ट्र महासागर परिषद असेल ही चीन आणि दक्षिण कोरिया या दोन देशाद्वारे संयुक्तपणे आयोजित करण्यात येईल. म्हणजे त्याचं उत्तर काय असेल तर पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं उत्तर आहे. ही जी चौथी परिषद आहे ही दोन हजार अठ्ठावीस मध्ये आयोजित करण्यात येईल. आताची जी तिसरी परिषद होती ती नऊ ते तेरा जून दरम्यान फ्रान्सच्या नाईस या शहरात फ्रान्स आणि कोस्टारिका या दोन देशाद्वारे संयुक्तपणे आयोजित करण्यात आली. लक्षात ठेवा, यावेळेसची परिषद फ्रान्स आणि कोस्टारिका या दोन देशाद्वारे संयुक्तपणे आयोजित करण्यात आली व याचं आयोजन कुठे करण्यात आलं असं जर विचारलं तर फ्रान्सच्या नाईस या शहरात याचं आयोजन करण्यात आलं. अशा पहिल्या परिषदेचं आयोजन दोन हजार सतरामध्ये स्वीडन आणि फिजी या दोन देशाद्वारे करण्यात आलं होतं. तर दुसरी परिषद दोन हजार बावीसमध्ये पोर्तुगाल आणि केनिया या दोन देशाद्वारे लिस्बन या शहरामध्ये आयोजित करण्यात आली होती. ठीक आहे, तर आता हा प्रश्न पहा. हरित आणि कार्यक्षम शहरी वाहतूक मार्ग शोधण्यासाठी डी आर यू एम हे वेब ॲप कोणत्या संस्थेने विकसित केले? तर हे जे D R U M app आहे हे ॲप I I T खरगपूरद्वारे तयार करण्यात आलं. आणि कशासाठी? तर हरित आणि कार्यक्षम शहरी वाहतूक मार्ग शोधण्यासाठी. या ड्रमचा फुलफॉर्म काय आहे? तर Dynamic Route Planning for Urban Green Mobility असं याचं पूर्ण स्वरूप आहे. आणि हे ॲप गुगल मॅपसारखंच असेल, परंतु वापरकर्त्यांना यात हवेची गुणवत्ता आणि ऊर्जा कार्यक्षमतेवर आधारित मार्ग निवडण्यासाठी मदत केली जाईल. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, जून दोन हजार पंचवीस रोजी भारतीय लोकपालांनी स्वीकारलेले नवीन ब्रीदवाक्य काय आहे? आता भारतीय लोकपालद्वारे नवीन ब्रीदवाक्य स्वीकारण्यात आलं आहे आणि ते वाक्य काय आहे? तर एम्पॉवर सिटीजन एक्सपोज करप्शन असं ते वाक्य आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये हमखास विचारण्यात येईल. आता लोकपालचं ब्रीदवाक्य एम्पॉवर सिटीजन आणि एक्सपोज करप्शन असं आहे. बरं, सध्या भारताचे लोकपाल कोण आहेत? तर सध्या भारताचे दुसरे लोकपाल हे अजय एम खानविलकर आहेत. आता कमेंटमध्ये तुम्हाला हे सांगायचं आहे की भारताचे पहिले लोकपाल कोण होते आणि या लोकपालामध्ये किती सदस्य असतात? तर यात एकूण आठ सदस्य असतात. यापैकी अर्धे म्हणजे चार सदस्य हे न्यायिक सदस्य असतात. आणि यांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर पाच वर्ष किंवा वयाच्या सत्तर वर्षापर्यंत, यापैकी जे आधी घडेल तोपर्यंत ते या पदावर राहतात. आणि या लोकपालचे कोण सदस्य होऊ शकत नाहीत हे सुद्धा लक्षात ठेवा. यात संसद सदस्य, राज्य व केंद्र प्रदेश विधानसभा सदस्य, भ्रष्टाचाराचे आरोप असणारे पंचायत समिती सदस्य, पंचेचाळीस वर्षाखालील व्यक्ती, राज्य किंवा केंद्र सरकारने नोकरीवरून बरखास्त केलेले लोक लोकपालचे सदस्य होऊ शकत नाहीत. आता हा प्रश्न पहा, परस्पर सहकार्य वाढवण्यासाठी भारत आणि कोणत्या देशादरम्यान टायगर क्लॉ हा युद्धाभ्यास आयोजित करण्यात आला? तर आता परस्पर सहकार्य वाढवण्यासाठी भारत आणि अमेरिका या दोन देशादरम्यान टायगर क्लॉ हा युद्धाभ्यास आयोजित करण्यात आला. मित्रांनो, हा युद्धाभ्यास महत्त्वाचा का आहे? तर भारत व अमेरिका यांच्यातील हा पहिलाच वायुदल विशेष बल अभ्यास आहे. हा युद्धाभ्यास सव्वीस मे रोजी सुरू झाला तर दहा जूनपर्यंत चाललेला आहे. आणि याचं आयोजन कुठे करण्यात आलं होतं? तर उत्तर प्रदेशमधील बागपत येथे याचं आयोजन करण्यात आलं आणि यात भारतीय वायुदलाची गरुड ही तुकडी सामील झाली होती. या युद्धाभ्यासाचा उद्देश काय आहे? तर दोन्ही देशांच्या वायुदलांमधील समन्वय व सहकार्य वाढवणे हा या युद्धाभ्यासाचा उद्देश आहे. आणि मित्रांनो, अठरा जूनपासून शक्ती हा युद्धाभ्यास सुद्धा सुरू होणार आहे. हा युद्धाभ्यास भारत आणि फ्रान्स या दोन देशाद्वारे आयोजित केला जातो. आणि आपल्याला या प्रश्नात काय सांगायचंय की यंदा या युद्धाभ्यासाची कितवी आवृत्ती आहे हेच आपल्याला सांगायचंय. तर यंदा या शक्ती युद्धाभ्यासाची आठवी आवृत्ती आहे. हा युद्धाभ्यास अठरा जूनला सुरू होईल ते एक जुलैपर्यंत चालणार आहे. यंदा याचं आयोजन कुठे करण्यात येणार आहे? तर फ्रान्समधील ला कॅवलेरी येथे या युद्धाभ्यासाचं आयोजन करण्यात येईल. बरं, हा युद्धाभ्यास पहिल्यांदा कधी आयोजित करण्यात आला होता? तर दोन हजार अकरा साली हा युद्धाभ्यास पहिल्यांदा आयोजित करण्यात आला होता. आणि याची जी सातवी आवृत्ती आहे याचं आयोजन कुठे करण्यात आलं होतं हे तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. याआधी सुद्धा काही महत्त्वपूर्ण युद्धाभ्यास पार पडले आहेत, ते सुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया.
तर पहा, नोमॅडिक एलिफंट या युद्धाभ्यासाची सतरावी आवृत्ती मंगोलियामधील उलानबटार येथे पार पडली. हा युद्धाभ्यास भारत व मंगोलिया या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. डस्ट लीगची सहावी आवृत्ती पुण्यात पार पडली. हा युद्धाभ्यास भारत आणि उझबेकिस्तान या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. एकिमिया हा युद्धाभ्यास टांझानियामध्ये पार पडला आणि यात भारत आणि दहा आफ्रिकी देश सामील होते. टायगर ट्रायम्फ हा युद्धाभ्यास भारत आणि अमेरिका या देशादरम्यान आयोजित केला जातो. यंदा चौथी आवृत्ती विशाखापट्टणममध्ये पार पडली. इंद्र युद्धाभ्यास भारत रशिया, वरुण युद्धाभ्यास भारत फ्रान्स, एक्युवेरिन भारत मालदीव, सायक्लॉन भारत इजिप्त, धर्म गार्डियन भारत जपान, खंजर भारत किर्गिस्तान, बंगोसागर भारत आणि बांगलादेश या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन, गिफ्ट सिटी येथे एन एस सी नाईनवर बॉन्डची नोंदणी करणारी पहिली परदेशी संस्था कोणती आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन म्हणजेच D F C C bank ही आता गिफ्ट सिटी येथे एन एस सी नाईनवर बॉन्डची नोंदणी करणारी पहिली परदेशी संस्था ठरली आहे. ही बँक श्रीलंका या देशाची असून या बँकेने एन एस सी नाईनवर ग्रीन बॉन्डची नोंदणी केली आहे. ग्रीन बॉन्ड म्हणजे काय, तर पर्यावरणपूरक प्रकल्पासाठी निधी उभारण्यासाठी असे ग्रीन बॉन्ड लॉन्च करण्यात येत असतात आणि या ग्रीन बॉन्ड अंतर्गत डी एफ सी सी बँकेद्वारे दोन पॉईंट पाच अब्ज श्रीलंकन रुपये मिळवण्यात येणार आहेत. ठीक आहे, यात तुम्हाला ग्रीन बॉन्ड म्हणजे काय हे सुद्धा लक्षात आलं असेल आणि महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. आता या गिफ्ट सिटी येथे एन एस सी नाईनवर बॉन्डची नोंदणी करणारी पहिली परदेशी संस्था ही D F C C bank ठरली आहे, जी की श्रीलंका या देशाची आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, दोन हजार पंचवीसच्या ई स्पोर्ट्स वर्ल्ड कपसाठी जागतिक राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता दोन हजार पंचवीसच्या या ई स्पोर्ट्स वर्ल्ड कपसाठी जागतिक राजदूत म्हणून क्रिस्टियानो रोनाल्डो यांची नियुक्ती करण्यात आली. तर लक्षातच ठेवा, दोन हजार पंचवीसच्या ई स्पोर्ट्स वर्ल्ड कपचे जागतिक राजदूत हे क्रिस्टियानो रोनाल्डो आहेत. आणि हा जो वर्ल्ड कप आहे हा आठ जुलै ते चोवीस ऑगस्ट दरम्यान सौदी अरेबियातील रियाद येथे पार पडेल. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी जागतिक सागरी कासव दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक सागरी कासव दिवस आहे हा दरवर्षी सोळा जून रोजी साजरा केला जातो. आणि हा दिवस सोळा जून रोजीच का साजरा केला जातो? तर सागरी कासवाच्या जीवशास्त्राचे जनक डॉक्टर आर्ची कार यांचा जन्मदिवस सुद्धा सोळा जून रोजीच असतो. त्यासाठी हा दिवस जागतिक सागरी कासव दिवस म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, येथे एक गोष्ट लक्षात घ्या, तेवीस जून रोजी जो जागतिक कासव दिन साजरा केला जातो तो सर्व प्रकारच्या कासवांच्या संरक्षणासाठी साजरा केला जातो आणि हा जो सोळा जूनचा कासव दिन आहे हा फक्त सागरी कासवाच्या संवर्धनासाठी जनजागृती करण्यासाठी साजरा केला जातो. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, मालदीवच्या जागतिक पर्यटन राजदूत म्हणून कोणत्या बॉलिवूड अभिनेत्रीची नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार म्हणजेच कॅटरीना कैफ यांची मालदीवच्या जागतिक पर्यटन राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली.
आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमद्वारे प्रकाशित ग्लोबल जेंडर गॅप रिपोर्ट दोन हजार पंचवीसमध्ये आपला भारत कितव्या स्थानी आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.